हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आणि कांदा काढायला घेतले तिकडं उगतं. दोन चार दिवस झालं उगतं घेतलं होतं काढायला, पण मी नव्हते, मी तिकडं रोजाने जात होते. मी पातळ असल्यामुळे मला काही आता नाही आलं. हो का इकडं, हो का इकडं ही काल त्यांनी उपटून ठेवलं या आणि काटायचं राहिलं या. हो का इकडं पण पाता बघा ना, कांदा कसले मोठं मोठं कांदा असा आहे, सगळं असंच आहे, कमी नाही. उक्त घेतलंय आणि राहिलंय थोडं, उद्या होईन बरं का. हो का इकडं एवढं राहिलंय या. हो का ते तिथपर्यंत ती बांध दिसतोय तिथपर्यंत. आणि हो का इकडं पुढं राहिलंय थोडंसं. आणि बाकीची माणसं अजून कोणच आली नाही, आम्ही चाललोय पुढं. आणि कुणाला चाललाय तिकडं मामाला आणायला. तिथं रस्ता खराब होता, मुरुम ही टाकलेला होता रस्त्याला आणि गाडी जार ही होतं ना मांडीवर पाण्याचं, त्याच्यामुळे तिघा जणांना आता येताच आलं नाही. मग मामा मागच थांबले चलत येतात आणि मी आले पुढे जार घेऊन. तो गेला आणायला, मी एकटीच आहे तोपर्यंत. म्हणलं ज्याचं त्याचं उपटायचं आणि ज्याचं त्याचं काटायचं असं आहे जणू. मी तर आजच आले. कांदा पण लय मोठा मोठा लय हो का, असा एक एक कांदा निघतोय मोठा मोठा कांदा पण लय निघतात रान. हो का तुम्ही बघता बघत असाल तर हो का कसला तर कांदा मोठा मोठा कांदा एकदम भारी कांदा. आता बाकीची माणसं कधी येतात काय माहिती, मला तर ताण लागली लय. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते बरं का मग तुम्हाला कांदा कसं आहे ते. हो का असं आहे कांदा, एकदम मोठं मोठं इथं, बारीक नाही मोठं नाही. चिंगळी तर नाहीच ह्यात, मला तर असं वाटतंय या चिंगळी तर नाहीच. पूर्ण इथून तिथून हो का असं टाकलेलं इथं ढिगाराची ढिगार, ज्याची त्याची पात काटाय उपटायची आणि ज्याची त्याची काट पात काटायची असं आहे. कुणी कुणाला आडवं घेतात का नाही काय माहिती, पण ज्यांनी काढलंय त्यांनीच काटायची. उलट बरं आहे, मोठं मोठं ढिगरं टाकलं ना काटायला सोपं पडतं. नाही तर चार चार कांदा टाकलं का इथं बस तिथं बस, तिथनं उठ इथं बस, तसं एक गोणी भरली एका जाग्यावर का बरोबर काहीच ही नाही वाटत. हो का इकडं पण कसं आहे, सगळी उसायचं वस्ती नाही काय नाही काय नाही. हो का इकडं सावलीला भरपूर कुठं जेवत असते काय माहिती, मी आजच आले त्याच्यामुळे मला काय माहिती नाही. आणि आधीपासूनच चालू केलं या, दोन तीन दिवस झालं, पण मी तिकडे गेलते आणि काल यायचं होतं मला, पण नाही येणं झालं, त्याच्यामुळे काय आलेच नाही मी. मला दुखत पण होतं डोळ्याला, अंधाऱ्याने येत होत्या गप्पा गप्पा काल. तर चला करते मी आता उपटायला चालू कांदा.
आत्ता झाली जेवणाची सुट्टी आणि हो काही इकडं कांदा भरायला येतं. दोघं तिघं जण कांदा भरायला येतं. काटल्याला कांदा उचलून उचलून ह्या टेलरमध्ये टाकायचं आणि टेलर भरल्यावर मग कांद्याचे मालकच घेऊन जातात आणि तिकडं खाली खाली करतात. हो का इकडं सुटल्या जेवायला बाकीची. गोण्या काही भरून ठेवलेले, टेलर भरलाय पण हे काही कांदा त्यात बसतच नाही. त्याच्यामुळं ना हे कांदा गोण्यांनी भरलेला तसाच आहे. हो का काही माणसं त्या लिंबाखाली गेल्या तिकडं जेवायला, काही इकडं काही इकडं चालल्या. सावली पण लय माणसं आहे ना, सव्वीस सत्तावीस माणसांची टोळी कांदा काटायला. त्याच्यामुळे एका झाडाखाली माणसं बसतच नाहीत. आणि मोठा मोठाली पण झाडं नाहीत नाहीत. हो का इकडं पॅन्ट शर्ट घालूनच आहे. आणि हो का इकडं चालल्या, चला मी पण जाते. शेळ्या पण आहेत आणि दोन तीन किलोमीटर घरापासून लांब यावं लागतं इकडं. शेळ्या शेळ्या टेलरमध्ये टाकूनच आणत्यात. काही जार घेऊन मला पण जायचं आहे. आणि शेळ्यांना सवय लागली ना, दोन तीन दिवस झालं टेलरमध्ये उचलून टाकल्या का बरोबर येतात. उडी हाणत नाहीत, काय नाहीत काय नाही, थिर इथं येऊसपर्यंत उभा राहत्यात. लय ऊन लागायला लागले आता ना. हो का जार घेतात इथं जा जातो आता जेवण करून. आणि जेवण केल्यावर बसत पण नाहीत, लगेच उठत्यात. थोडा वेळ पण सावलीला बसत नाही तर उगत्यात. असंच असतं ते रोजाने गेलेलं ना त्यात किती पण चांगलं. रोजाने गेल्यावर डोक्याला ताण नसतो. दोन वाजता सुट्टी घेतली का तीन वाजताच उठायचं आणि अकरा वाजता लागायचं, सहाला सुट्टी. इथं काय करावं लागतं, घरी आठ वाजताच आठ वाजताच घरनं निघायचं आणि सकाळचं जेवण न करताना जेव्हा भूक लागन तेव्हा जेवायचं. पुन्हा दोनला सुट्टी, जेवून लगेच उठायचं. आणि संध्याकाळी पण सहा साडेसहा वाजतात. नुसतं दिवसभर कुत्र्यावानी वास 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 वास. त्यात सुटला तर सुटतो कधी चारशे, कधी तीनशे, कधी साडेतीनशे असाच रोज सुटतो. पण मग सगळीच येतात, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आता कामं पण नाही एवढी. आणि हो का इकडं गेलेत हात धुवायला आणि अशी लपवतात बघा, व्हिडिओमध्ये घेतलं का तोंड लपवतात. हो का इकडं शेळ्यांना पण पाणी गम्याला आणलं नाही, त्याच्यामुळं परातीत हो का अशी सवय लागली शेळ्यांना. मोटर चालू इथं हो का ह्या ताटात पाणी घेऊन हो का शेळ्यांना सवय लागली. हो का अशी पेतात शेळ्या पाणी. हो का इकडं मोटर चालू. इथं हात पाय धुवायला गार पाणी तळ्याचं भारीपैकी गार गार हातपाय धुतात आणि शेळ्या पण पेतात. आता हातपाय धुवून जात्यानं जेवायला सर्वजण लगेच उठत्यानं. आणि बारखानली पोरं पण इथं येतं आता येत असत्यात पोरं पण हो का इथं पाणी खेळायला. एक एक वर्षाची दोन लेकरं येतं आणि एक पोरगी तीन वर्षाची, बारीक बारीक लेकरं घेऊन पण येतात कामाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्या.